आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत निफाड येथे लाभार्थी मेळावा. आयुष्यमान भारत कार्डचे लवकरात लवकर वाटप करावे, खासदार डॉक्टर भारती पवार. भारत संकल्प रथ गावागावात फिरत असून नागरिकांनी त्यांचे स्वागत करावे, तसेच आयुष्यमान कार्डचे लवकरात लवकर वाटप झाले पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री भारतीताई पवार यांनी केले आहे. निफाड नगर पंचायतच्या वतीने बाजार समिती सभागृहात आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा शुभारंभ प्रसंगी नामदार भारतीताई पवार बोलत होत्या. यावेळी आमदार दिलीप बनकर म्हणाले, अनेक योजना जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या योजना लाभार्थ्यांपर्यंत पाठवल्या पाहिजे. आम्हीही त्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे प्रतिपादन आमदार बनकर यांनी यावेळी केले. या यात्रेअंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत पंतप्रधान आवास योजना, पीएम स्वनिधी, पीएम विश्वकर्मा, आयुष्यमान भारत योजना, पीएम किसान योजना, मुद्रा योजना, पीएम उज्ज्वला गॅस योजना अशा विविध शासकीय कर्ज व विमा योजना इत्यादींची माहिती देण्याकरिता कॅम्प शिबिर स्टॉल मार्केट कमिटी हॉलमध्ये लावण्यात आले होते. बहुसंख्य नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन निफाड नगर पंचायततर्फे करण्यात आले. या प्रसंगी विविध योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार खासदार डॉक्टर भारतीताई पवार तसेच आमदार दिलीप काका बनकर यांच्या हस्ते लाभ देण्यात आला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दृश्य श्राव्य माध्यमाद्वारे नागरिकांना संबोधित केले. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी शुभांगी पाटील, तहसीलदार शरद घोरपडे, नगराध्यक्षा शारदा कापसे, उपनगराध्यक्षा अनिल पाटील कुंदे, मुख्य अधिकारी अमोल चौधरी, वैद्यकीय अधीक्षक राजीव तांभाळे, पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन, भाजपा जिल्हा अध्यक्ष शंकर वाघ, यतीन कदम, भागवत बाबा बोरस्ते, शिवाजी राजे ढेपले, बापू पाटील, संजय गाजरे, सारिका डेरले, नगरसेवक सागर कुंदे, देवदत्त कापसे, शरद ढेपले, साहेबराव बर्डे, डॉक्टर नितीन धाराव, दिलीप कापसे, सचिन गीते, नंदकुमार कापसे, माणिक कुंदे, संजय धारराव, तन्वीर राजे, गुलाब कुंदे, पत्रकार आनंद जाधव, संतोष गिरी आदी पत्रकारसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.